खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी नवापूर तालुक्यात व शहरात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची केली पाहणी. अधिकाऱ्यांना त्वरित पंचनामे करण्याचे आदेश. नवापूर तालुक्यात जुलै सव्वीस चा मध्यरात्रीपासून धुवांधार पाऊस पडत असल्याने अतिवृष्टी झाली होती. सर्व नद्यांना पूर आल्याने शेतकरी बांधव, ग्रामीण रहिवासी, नवापूर शहरी भागातील रहिवासी यांचे नुकसान झाले. इंदिरानगर नाला भाग, इस्लामपुरा, देवलफळी, दिगंबर पाडवी सोसायटी, दारुल एहसान मदरशा, होस्टेल, प्रभाकर कॉलनी आदी भागात पाहणी केली. याबाबत नंदुरबार जिल्ह्यातील खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना समजताच दिल्लीहून थेट नवापूर शहरातील महापुराची तसेच ग्रामीण भागाच्या गंभीर परिस्थिती स्वतः पाहिली. नवापूर, चिंचपाडा, विसरवाडी, नवागाव या भागात अधिकारी वर्गासोबत पाहणी केली. अनेक नागरिकांनी आपले गाऱ्हाणे खासदारांकडे मांडल्या. ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी रहिवासी नागरिकांची आस्थेवाईकपणे चौकशी करून उपस्थित अधिकाऱ्यांना सूचना देत पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. Bureau report, Navapur today news.
खरं तर अतिवृष्टीमुळे नवापूर तालुक्यामध्येच भरपूर नुकसान झालं आहे आणि जसं मला कळालं तसं मी कलेक्टर मॅडमनाही फोन केला येऊन आणि आज स्वतः मी तपास करण्यासाठी आलो आणि त्यासाठी इस्लामपुरालाही भेट दिली. तिकडे जे जे पाणी भर भरलं होतं, त्याच्या घरात किती पाणी भरलं होतं, कोणाचे पंचनामे झाले की नाही झाले तेही तपासले. पण त्या अगोदर एक आढावा बैठकही घेऊन घेतली, ज्याच्यामध्ये तहसीलदार मॅडमही होते, त्याच्यामध्ये आपले पी डब्ल्यू डीचेही होते, एम एस सी बीचेही होते आणि हे सर्वांबरोबर बसून एक चर्चा केली, आढावा बैठक घेतली की कुठे कुठे नुकसान झालं आहे त्याची थोडी माहिती द्या. तपास ते आता सोबत फिरत आहे, जिथे नुकसान आहे तिकडे आम्ही व्हिजिट देतो आहे. सी ओ साहेब पण आहे नगरपालिकेचे, त्यांना एक तिथेही सूचना देतो आहे की असं असं काय ना नाला असेल तिकडे क्लिअरन्स करायचे तेही क्लिअर करून टाका, अशी महत्त्वाची सूचना दिली जाते. आणि आता पुढे आमच्याकडे अजून काय दोन तीन गावे आहेत तिकडे भेट द्याय भेट द्यायची आहे. चिंचपाडा जास्त नुकसान झालं आहे, तिथे निश्चितपणे मला जावं लागणार आहे आणि जशी मदत लागेल ती माझ्या पद्धतीने मी प्रयत्न करणार.
बरं, शेतकऱ्यांची शेती वाहून गेली आहे. विसरवाडीमध्ये सर्वाधिक पाऊस झाला आहे नवापूरमध्ये, विसरवाडी चिंचपाडा त्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या तुमच्याकडनं अपेक्षा आहेत, त्या कशा पूर्ण कराल तुम्ही?
हो, जसं तुम्ही सांगितलं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं आहे, तसंच पंचनामा घेतले गेले आहे. आणि हेही मी आपल्याला सांगू इच्छितो की हे जे अतिवृष्टी आहे पूर्ण महाराष्ट्रभरात दिसून येते आपल्याला, तर महाराष्ट्राचाच विषय आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व खासदार मिळून आम्ही तिकडे लोकसभेत प्रश्न मांडणार आहेत, आम्ही असं ठरवलं आहे.
Thank you.